श्री गणेशाय नमः. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज आहे बघा भोगी. तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी हिरवी साडी नेसलेली आहे आणि हे जे मी ब्लाऊज घातलेलं आहे ते मी स्वतः शिवलेलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी ब्लाऊज, ड्रेस वगैरे शिवते, माझं शॉप आहे. तर मी माझी सगळी ब्लाऊज स्वतः शिवते. काही वेळा कसं होतं, वेळ मिळत नाही, त्यामुळे मी कटिंग करून जे माझ्याकडे लेडीज शिवायला येतात त्यांच्याकडून शिवून घेते, पण कटिंग हे माझंच असतं. तर बघा किती परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे, कुठेही चुनी किंवा फुगा वगैरे काही नाही, अगदी छान बसलेला आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीचं ब्लाऊज शिवायचा असेल घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीमध्ये, कुठेही शिवण क्लास वगैरे न करता, तर मला नक्की कमेंट करा. तुम्हाला मी नक्की कटिंग आणि शिलाई या चॅनलवरती दाखवीन. तसेच माझे ब्लाऊज कनेक्शनसुद्धा तुम्हाला दाखवीन, पण तुमच्या तशा कमेंट यायला हवेत, कमेंट आल्या तर नक्की दाखवीन. आणखीन बघा गाजर आहे, गवारी आहे, पावट्याच्या म्हणजे वरण्याच्या शेंगा आहेत, वाटाण्याच्या शेंगा आहेत, हरभरा आहे. तर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून करायच्या असतात आज भोगीसाठी. तर मी इथं काय काय घेतलेलं आहे बघा. तर इथं काळं श्रावण घेवड्याची जी बी असतात ती सोलून घेतलेली आहेत, वरणा सोलून घेतलेला आहे आणि जे आपले शेंगदाणे असतात ते मी अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजत टाकलेले होते. तर हे तिन्ही वस्तू मिळून मी कुकरला लावणार आहे, कारण हे शिजण्यासाठी थोडं कठीण असतं. बाकीचे कसं आपलं रेग्युलर भाज्या त्या लगेच शिजतात, त्यामुळे मी कुकरला लावून घेते आणि बाकीचं वाटाणा वगैरे सोलून सगळी तयारी करून ठेवणार आहे. तर हा स्वयंपाक होऊपर्यंत मुलांना लागली होती भूक, तर त्यांना हवं होतं शेवाळ्याचं उपीट. तर त्यासाठी मी गडबडीने बघा इथं शेवाळ्याचं उपीट देखील करून घेतलं आणि पोरांना खायला दिलं. त्यानंतर मग माझं बाकीचे स्वयंपाकाला लागले, कारण सगळा स्वयंपाक भाज्या वगैरे, दोन भाज्या, दोन प्रकारचे भात, पांढरा भात, राळ्याचा तांदळाचा जो भात असतो तो भात, परत बाजरीची भाकरी, तीळ वगैरे लावून तर वेळ लागणारच होता. त्यामुळे पहिला नाश्त्यासाठी उपीट करून दिलं आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागले.
हे तर.
धुवायच नाही जरा.
वाटाणा घातले ना?
घातलं ना. वाटाणा काय माणूसला काही नको आहे उपीट. आहे की काय बनवायचं. तर तितक्यात एक पार्सल देखील आलं आहे. तर हे बघा काय आहे पार्सल. तर हे पार्सल मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. तर हे आहे मंगळसूत्र, आपलं जे लॉंग मंगळसूत्र असतं ते. तर हे मंगळसूत्र मी परत पाठवणार आहे, कारण हे खूप महाग देखील लागलेलं होतं आणि साईजला देखील छोटं आहे. दिसायला तर खूप छान आणि सुंदर आहे, पण त्याची साईज उंचीला कमी आहे, त्यामुळे मी परत पाठवणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हे मी परत पाठवावं की नको, मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा हे आजच आलेलं आहे. तर दिसायला खूप छान आहे आणि सुद्धा गळ्यामध्ये घातल्यानंतर छान, फक्त त्याची उंची थोडी कमी वाटते मला. तर मला काय करावं, खूप महाग लागलं काय नाही हे मला काही कळत नाही. तर तुम्ही मला नक्की सांगा, 800च्या मानानं हे अगदी बरोबर आहे की महाग लागलं, मला कमेंट करून सांगा. तर आता बघा कुकर थंड झालेला आहे. तर उपीट वगैरे सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे. तर आत्ता स्वयंपाकाला लागूया. तर तुम्हाला दाखवते. तर इथं बघा छोट्याशा डब्यात मी पांढरा भात घातलेला आहे. तर दोन्ही भात निवदासाठी पण लागतात आणि कोणाला जर राळ्याच्या तांदळाचा भात नको असेल तर मग हा भात होईल म्हणून मी थोडासाच अगदी पांढरा भात घातलेला आहे. आणि हे आपलं शेंगदाणे, वरणा आणि श्रावण घेवडा शिजवून घेतलेला आहे. आणि हा बघा राळ्याचा भात देखील केलेला आहे. तर आज ह्याचाच मान असतो. तर मी, आई वगैरे आम्ही हा भात खातो, पण मुलं वगैरे खात नाही. तर दही भात आणि शेई भात, तर भात हा खूपच छान लागतो. तर आता इथे बघा भोगीसाठी जी भाजी लागते ती मी इथे फोडणी टाकून घेणार आहे. याच्यावरती मी शॉर्ट व्हिडिओ देखील टाकलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तर भाजी कशी कशी केली हे सांगितले त्यामध्ये टाकलेलं आहे. तर इथे बघा पातेल्यामध्ये थोडं जास्तच तेल घेतलेलं आहे, कारण भाजी भरपूर होती आणि सकाळ संध्याकाळ देखील आमच्याकडे खाल्ली जाते. तर यामध्ये जिरं, मोहरी वगैरे काही टाकणार नाही मी, डायरेक्ट कांदा टाकून घेणार आहे. आणि कांदा परतला की मग चटणी, तर बाकीचे कुठलेच मसाले यामध्ये जाणार नाही.
तर बघा आज बाजरीची भाकरी खायचा, आमचा माणूस चपातीच खातो. काय बघतोस? होय.
तर चटणी टाकल्यानंतर यामध्ये बाकीच्या मी भाज्या टाकून घेणार आहे. तर हे बघा उकळून घेतलेले हे जे हरभरा वगैरे आहे तर ते मी यामध्ये टाकणार आहे. आणि त्यानंतर गाजर, गवारी आणि वांग्याच्या फोडी करून टाकणार आहे. तर यामध्ये फक्त एक्स्ट्रा पदार्थ म्हणजे कच्चे तीळ टाकायचे आहेत, कारण संक्रांत असल्यामुळे तिळाचा मान असतो. तर भाकरीला, भाजीमध्ये आम्ही सगळ्यात तीळ टाकतो. तर आता ही भाजी देखील तयार होईलच. तुम्हाला याचा पूर्ण व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही शॉर्टवरती बघू शकता. तर बऱ्यापैकी मी सांगितलेलंच आहे. यामध्ये कुठलेच मसाले मी एक्स्ट्राचे टाकलेले नाहीत, कारण ह्या ज्या सगळ्या भाज्या असतात त्याची म्हणून एक वेगळीच टेस्ट आणि चव येते. त्यामुळे यामध्ये मसाला किंवा वाटण वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही. तर मी ते वांगी पहिला टाकून घेते आणि त्यानंतर भाजीला एक उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये मी हिरवे वाटाणे टाकणार आहे. कारण वाटाणे काय होतं आपले लगेच शिजतात, मग ते शिजून अगदीच गिरवायला नकोत म्हणून ते शेवटीला टाकायचं आहे. तर इथे भाजीमध्ये बघा मी भाजलेल्या शेंगदाण्याचा अगदी थोडासा कूट टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ देखील टाकलेलं आहे. तर आता भाजी ही आपली तयार झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान असं भाजीला कलर आला आहे आणि टेस्टला देखील खूपच छान लागते ही भाजी. तर इथे बघा मी बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायला लागले. तर बाजरीची भाकरी अशी थापून घ्यायची, थापल्यानंतर मग त्याच्यानंतर त्यावरती तीळ टाकायचे. तर तिळाची बाजू ही खालच्या साईडला जाते आणि त्यामुळे तीळ लावलेली भाकरी खूप छान अशी दिसते आणि चवीला देखील खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तर या पिठामध्ये मळताना थोडंसं मीठ टाकून घेतलं तरी देखील चालेल आणि पाणी थोडं उकळून टाकून घ्या, म्हणजे भाकरी छान अशी पातळ थापली जाते. तर बघा आता मी तर बरोबर भाकरी करून घेते.
कारण आज भरपूर भाकरी कराव्या लागतात, कारण आमच्या गल्लीमध्ये आम्ही एकमेकांना अशी भाकरी वाटतो. तर भरपूर घरं आहेत, 10-12 घरं आहेत, तर सगळ्यांना आम्ही भाकरी वगैरे असं वाटतो. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे गावाकडं अजून. तर तुमच्याकडे देखील अशी भाकरी वगैरे वाटण्याची पद्धत आहे का, नक्की कमेंट करून सांगा. तर आता बघा मेथीची भाजी देखील मी फोडणी टाकून घेतलेली आहे, ती काय तुम्हाला दाखवली नाही. तर आता 7 भाकरी अशा परातीमध्ये घेऊन त्याच्यावरती सगळं मेथीची भाजी, परत आपली जी मिक्स भाजी असते ती, कांद्याची पात, राळ्याचा भात, गाजर, चटणी, लोणचं वगैरे असं सगळं ठेवून त्या भाकरी अशा 7 भरायच्या, त्याला हळदी कुंकू लावायचा आणि त्यात 7 भाकरींचा नैवेद्य देवाला दाखवायचा आणि त्यानंतर त्या 7 भाकरी 7 जणींच्या घरात वाटायच्या, अशी इकडं पद्धत आहे. आणि बाकीच्या घरातनी देखील आम्ही भाकरी अशा वाटतो, असं काही नाही की 7च वाटायच्या, पण जितकी घरं आहेत आमच्या गल्लीमध्ये सगळेजण आम्ही एकमेकाच्या घरामध्ये भाकरी वाटतो. तर अशा पद्धतीने मी भाकरी भरलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि तुम्हाला संक्रांतीच्या देखील खूप खूप शुभेच्छा. Thank you.